Normal SIP versus Step Up SIP यामध्ये रिटर्न्सचा डिफरन्स ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. Normal SIP मध्ये आपण काय करतो की एक फिक्स अमाऊंट ठरवतो आणि समजा आपण 10,000 रुपये महिन्याला पकडले तर पुढच्या 15 वर्षापर्यंत आपण ते पैसे भरत राहणार आणि 15 वर्षानंतर ती जी काही अमाऊंट असेल ती झालेली असेल 51 लाख आणि पुढच्या 20 वर्षात तीच अमाऊंट 1 करोड झालेली असेल. मजा आली? थांबा ना, खरी मजा तर Step Up SIPच्या रिटर्न्समध्ये आहे. Step Up SIP मध्ये आपण काय करणार की आपली जी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे ती आपण 10%ने दर महिन्याला वाढवणार. जर पहिल्या वर्षी तुम्ही 10,000 इन्व्हेस्ट करताय तर दुसऱ्या वर्षीपासून आपोआप ती अमाऊंट 11,000 होणार आणि याचप्रमाणे दरवर्षी 10% वाढत राहणार. आणि यामुळे काय होतं की पहिल्या 10 वर्षांमध्ये तुमच्याकडे 36 लाख रुपये जमलेले असतील. Normal SIP मध्ये फक्त 22 लाख झाले असते मित्रांनो, बरं का. आणि पुढच्या ऍक्च्युअली 15 वर्ष जर ती तुम्ही Step Up SIP continue केली तर तुमच्याकडे 1 करोड रुपये जमतील, जे ऍक्च्युली तुम्ही 50 लाख जमवत होता Normal SIP करून. ऍक्च्युली तुमच्या आयुष्यातली तुम्ही 5 वर्ष वाचवली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच Step Up SIPचा विचार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.